आत्ताच्या घडीची एक मनसन्न करणारी बातमी आपल्या हाती आली आहे. अकोले पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात एका पाच वर्षीय मुलीवर एका नराधमाने अत्याचार केल्याची घटना घडली आहे. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी तात्काळ आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. मात्र या घटनेने अकोले तालुका हादरला आहे. आकाश संतू कासार असं अटक केलेल्या नराधमाचं नाव आहे आणि आकाशने पीडित पाच वर्षीय मुलीला खाऊ घेऊन देण्याच्या बहाण्याने तिला घरी नेऊन तिच्यासोबत गैरकृत्य केले. यावेळी पीडित मुलीने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता नराधम आकाशने तिचे तोंड दाबण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी पीडितेने घरी जाऊन घडलेला सगळा प्रकार आपल्या बहिणीला सांगितला. त्यानंतर हे प्रकरण उजेडात आलं. त्यामुळे अकोले पोलीस ठाण्यात नराधम आरोपी आकाश संतू कासार याच्यावर बाललैंगिक अत्याचार आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घटनास्थळी D Y S P Kunal Sonawane, police निरीक्षक मोहन बोरसे यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी तात्काळ आरोपी आकाश कासारला ताब्यात घेऊन अटक केली आहे. अकोले तालुक्यात एका महिन्यात अत्याचाराची घडलेली ही तिसरी घटना आहे. पालकांनी आपल्या मुलांशी मुक्त संवाद ठेवावा, आपल्या पाल्यासोबत काही गैरप्रकार घडल्यास पोलिसांशी संपर्क साधावा, तसेच असे दुष्कृत्य करणाऱ्या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, अशी प्रतिक्रिया D Y S P Kunal Sonawane यांनी अकोले टाइम्सशी बोलताना दिली आहे. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, अकोले.
काल अकोले पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, बालकांचे लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण कायदा तसेच ॲट्रॉसिटी कायदा या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामधील आरोपी आहे तो अटकेमध्ये आहे. जो आरोपी आहे तो पीडितेच्या परिवाराचा परिचित आहे. सदर आरोपीने अ, सदर पीडितेला घरी जाऊन घरी घेऊन गेला होता ओळखी ओळखी असल्यामुळे आणि त्यानंतर सदर पीडितेबरोबर त्या आरोपीने गैरकृत्य केलेले आहे. त्या अनुषंगाने गुन्हा नोंद दाखल आहे आणि आरोपी अटकेमध्ये आहे आणि याचा पुढील तपास आपण करत आहोत.
साहेब, गेल्या महिन्याभरात तीन घटना अकोले तालुक्यात घडल्या. अं, पालकांना, नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, या संदर्भाने आपण अ, अ, विद्यार्थ्यांची आपण ऑनलाईन कार्यशाळासुद्धा घेतलेली होती. त्यामध्ये आपण काय दक्षता पालकां अ, बालकांनी घ्यावी तसेच अ, त्यांचे पालक यांनी सुद्धा घ्यावी याबाबत आपण सविस्तर सांगितलेलं आहे. तरी अ, अ, पोक्सो जो कायदा आहे त्याच्यामध्ये जी शिक्षा आहे ती अतिशय अ, कडक आहे. जवळपास अ, लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याला जन्मठेपपासून ते कमीत कमी दहा वर्ष याप्रमाणे शिक्षा अ, गुन्हा सिद्ध झाल्यावर होऊ शकते. त्यामुळे अतिशय हा कडक असा कायदा आहे. तर या अनुषंगाने अ, गुन्हा दाखल झाल्यावर सदर आरोपी याला पुढचं आयुष्य त्याला कारागृहामध्ये घालवावं लागू शकतं. त्या अनुषंगाने हा कायदा केलेला आहे. तरी या कायद्याविषयी अधिकाधिक अ, लोकांमध्ये अ, जागृती व्हावी या संदर्भाने पोलीस अ, प्रशासनसुद्धा प्रयत्न आमचा चालूच आहे आणि अ, जे परिचयातील व्यक्ती असतात त्यांच्याकडनंच बहुतांशी अशा बालकांसोबतच्या घटना होत असल्याचं सुद्धा वेळोवेळी निदर्शनामध्ये आलेलं आहे. तरी जरी परिचयातील व्यक्ती असेल तरी ते आपल्या बालकाचं सुरक्षितता हे सुद्धा आपण याबाबत दक्ष असलं पाहिजे. आणि कोणा बाल आपल्या जे आपले पाल्य आहेत त्यांनासुद्धा गुड टच बॅड टच अशा संकल्पना आहेत किंवा कशा प्रकारे एखादी घटना ही म्हणजे एखादी गोष्ट कृत्य हे चुकीचं आहे हे त्या बालकाला माहीत असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने वेळोवेळी आपला त्या आपल्या पाल्यांशी आपला संवाद असला पाहिजे, जेणेकरून असा काही प्रकार त्यांना त्यांच्याबरोबर घडल्यास ते आपल्या आईवडिलांना सांगू शकतील. तर या दृष्टीने नागरिकांनी सुद्धा असे याबाबत दक्ष राहिलं पाहिजे.
सध्या घटनेतील आरोपीचं वय किती होतं, त्याला आता अटक केली का?
या घटनेतील आरोपी एकोणतीस वर्ष वय आहे आणि त्याला अटक केलेली आहे.
कुठून ताब्यात घेतलं सर?
त्याला आपण Sangamner तालुक्यामधूनच ताब्यात घेतलेला आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.